जय महाराष्ट्र बातमी येते थेट कोकणातून नारायण राणे यांना सर्वात मोठा धक्का तर ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांना सत्तर संघटनांनी आपला जाहीर पाठिंबा दिल्याने राणे यांचा पराभव निश्चित झालेला आहे नेमक्या त्या संघटना कोणत्या आहेत त्या सविस्तर आपण बातमी बघूया कोकणातील विविध संघटनेचे अध्यक्ष तसेच महत्वाचे पदाधिकारी यांनी आज येथे पत्रकार परिषद घेऊन विनायक राऊतांना पाठिंबा दिला यावेळी पत्रकार परिषदेत दस दक्ष युवक भारत संघटनेचे अध्यक्ष आदित्य बटावले मिहीर तांबे युवा स्वाभिमान संघटनेचे अनंतराज पाटकर यांनी त्यांच्या संघटनेसहित अशा सत्तर संघटनेनी राऊतांना पाठिंबा दिला यावेळी त्यांनी सांगितलं की गेल्या दहा वर्षातील राऊतांचं काम असेल किंवा त्यांचा जनतेची जनसंपर्क यावर आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत यामध्ये या, या, या संघटनेचे पाच ते दहा हजार कार्यकर्ते व सदस्य आहेत त्यांचासुद्धा पाठिंबा या स अध्यक्षांनी जाहीर केला त्यामुळे नारायण राणे यांची वाटचाल अजून बिखट होत आहे त्यावर ठाकरेंची सुद्धा झाली त्यामुळे कोकणातील वारं फिरलं असून आता फक्त राऊत यांची हॅट्रिक बाकी आहे असं म्हणणं आहे या सत्तर संघटनेनी आपल्या सदस्यांसहित पाठिंबा दिल्याने नारायण राणे यांचं डिपॉझिटसुद्धा राहील की नाही या याबाबतसुद्धा चर्चा होत आहे तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं राऊत यांना या सत्र संघटनांनी दिलेल्या पाठिंब्याचा फायदा होईल का आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा धन्यवाद